तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. श्री गणेश चतुर्थी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय राजेंद्र कुमार रंगराव शेटे, राधानगरी तालुका वैद्यकीय अधिकारी, पंचायत समिती राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. राधानगरी तालुक्यातील तारळे खूर्द येथे गणेश चतुर्थी निमित्त शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीने सात सप्टेंबर रोजी तारळे खूर्द येथील साई सांस्कृतिक हॉलमध्ये सकाळी दहा वाजता भव्य झिम्मा फुगडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुरेशराव चौगले यांनी दिली. ते राधानगरी तालुक्यातील कळंकवाडी येथे आयोजित केलेल्या बैठकीत बोलत होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी शिवसेना जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे होते. ते म्हणाले की मराठमोळ्या संस्कृतीची परंपरा जोपासताना महिलांच्या पारंपरिक खेळांना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. आपल्या संस्कृतीचा वारसा भावी पिढीपर्यंत पोहोचवण्याचे काम ही स्पर्धा करेल, असे त्यांनी सांगितले. स्पर्धेत झिम्मा फुगडी, घागर घुमवणे, उखाणे, फुगडी, घोडा घोडा, सूप नाचवणे, काटवटकाणा आदी खेळांचा सहभाग असेल. विजेत्यांना पाच हजार, तीन हजार, दोन हजार अशी बक्षिसे आहेत. स्पर्धेसाठी कोणतीही प्रवेश फी नाही आहे. या बैठकीत शिवसेना जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, उपजिल्हा प्रमुख सुरेशराव चौगले, चंदगड विधानसभा संपर्क प्रमुख अशोक निकम, गडहिंग्लज तालुका शिवसेना प्रमुख दिलीप माने, शिवसेना तालुका प्रमुख विमल पाटील, उपतालुका प्रमुख शैलजा कांबळे, जयश्री पवार, विभाग प्रमुख कल्पना भोसले, विभाग प्रमुख निरंजली गोंजारे, विभाग प्रमुख रामचंद्र पाटील, उपतालुका प्रमुख सागर पाटील, उपविभाग प्रमुख मधुकर पाटील, शाखा प्रमुख मधुकर पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. आभार तालुका प्रमुख विमल पाटील यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
जय Maharashtra. र- शिवसेना राधानगरी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज कळंकवाडी येथे महिलांचा झिम्मा फुगडी कार्यक्रम घेण्यासाठी आम्ही नियोजन बैठक आयोजित केली. या बैठकीमध्ये हा झिम्मा फुगडी महिलांचा कार्यक्रम घेण्याचं नियोजन एवढंच की राधानगरी तालुक्यामधले हे जे पारंपरिक खेळ हे कुठेतरी कमी होत चाललेत, म्हणून काहीतरी चालना मिळावी, नवीन पिढीला याच्यातनं काहीतरी बोध घेता यावा, यासाठी हा झिम्मा फुगडीचा कार्यक्रमाचं शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं आम्ही इथं मोठ्या प्रमाणात आयोजित केलेला आहे. या झिम्मा फुगडीच्या कार्यक्रमासाठी पाच हजार, तीन हजार, दोन हजार व उत्तेजनात बक्षीस आणि ट्रॉफी असा मोठ्या प्रमाणात बक्षिसाचंही नियोजन केलेलं आहे. तरी या विभागातल्या सर्व महिलांनी या खेळामध्ये सह मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन हा कार्यक्रम यशस्वी करावा.
स्पर्धा कुठे असतील?
स्पर्धा ही स्पर्धेचं ठिकाण साई हॉल, कसबा तारळे तारळे खुर्द इथं कसबा साई हॉलमध्ये आयोजित केलेलं आहे.
टायमिंग काय असणार त्याची?
टायमिंग सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ह्या कार्यक्रमाचं नियोजन आहे.
जय Maharashtra. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं राधानगरीमध्ये जिल्हा परिषद कसबा तारळे कौलवमध्ये साय झिम्मा फुगडीचा कार्यक्रम आम्ही महिला आघाडीच्या वतीनं आयोजित केलेला आहे. महिला त्याची वेळ ठिकाण आहे साई सांस्कृतिक हॉल तारळे खुर्दमध्ये. वेळ असेल त्याची सकाळी दहा ते सायंकाळी पाचपर्यंत असेल. शक्यतो महिलांनी, आमच्या विभागातील महिलांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा अशी मी पक्षाच्या वतीनं विनंती करते.
Maharashtra उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षातर्फे आज राधानगरी तालुक्यामध्ये तालुक्यामध्ये तारळे खूर्द इथं साई हॉलमध्ये महिलांच्यासाठी झिम्मा फुगडीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. मराठमोळी संस्कृती टिकवण्यासाठी, महिलांना स पुढं येण्यासाठी ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. तरी जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घ्यावा. प्रथम क्रमांकाचं बक्षीस पाच हजार, दुस द्वितीय क्रमांक तीन हजार व द्वितीय तृतीय क्रमांक एक हजार असे बक्षीस असणार आहेत. तर यामध्ये जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घ्यावा. सांघिक गटामध्ये असल्यामुळे भरपूर महिलांनी यात भाग घ्यावा ही विनंती.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.